नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करतो आहे. तर आपली ही लास्टची आरती बघायला भेटणार आहे आज, आणि ते पण आडीवाडीमध्ये अंसुरेमध्ये काय. आणि आणि हे घर बघू शकता, एकदम जुनं घर आहे आणि या घराला 100 वर्ष झालेली आहेत. आणि ना हे घर आहे ना सेम टू सेम आमचं घर वाटतं बघा पूर्ण, आणखी जुनं घर पण आमचं असंच होतं, एकदम कट टू कट. बघा कसलं भारी वाटतंय. आतमध्ये जाऊया आणि भजन चालू आहे आज, आणि आपली लास्टची आरती भेटणार आहे ही. आतमध्ये जाऊन हे बघा, हे बघा गणपती बघा, हे बघा एकदम भारी. याला वासे म्हणतात. हे बघा एकदम भारी बघा. हे पण जुनं सगळं, मजा येणार आहे. घर बघा, गणपती बघा आणि घर बघा, एकदम कौलारू घर. हे घर सहज कुठे बघायला भेटत नाही आणि 100 वर्ष पूर्ण घर आहे. बघा. आणि पताके बघा, हे आताचे कोणत्याही घरात भेटत नाही पताके बघायला. आणि हे असं चादरीचं डेकोरेशन एकदम एकदम भारी वाटतंय आणि मस्त आहे की असं फील येतं ना, खरंच खूप मन भरून आलं. अशी घरं कुठे नाहीत कोकणात, आताशी राहिली आहेत पहिल्यासारखी. आमचं घर असं होतं पहिलं. हे बघा एकदम मस्त, एकदम भारी. आता मस्त की भजन करूया.
100 वर्ष आले घराला.
हा, 100 वर्ष आले घराला. एकदम ओल्ड घर आहे, ओल्ड.
ते बाई सांगते. किती वर्ष होतील घराला?
100च्या वर जाते.
मस्त एकदम.
चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे, शपथ, चौथी पिढी आहे. बघू शकता कुठे नाही आता तसे घर अशी. तर आपण भजनाला बसलोय, तर भजन करूया. हे पण आपलं लास्ट भजन भेटणार आहे आपल्याला आज.
रंजल्या गांजल्या छत्रपती शिवाजी महाराज की गणपती गजानन.
तर याला ना काय म्हणतात, साने म्हणतात. जुन्या घरात होती साने अशी छोटी छोटी. तिथं काय नाही काय ते ठेवायचं, अशी मेणबत्ती ठेवायचं रात्री ती लाईट गेल्यावर. आता भजन चालू झालंय, भजन करूया चला.
तर मित्रांनो लाईट गेली आहे तरी भजन चालूच आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा लाईट गेलेली आहे, अजून नाही आली लाईट, भजन चालूच आहे. आणि टीव्ही बघा किती जुनी आहे, म्हणजे ना ते आताच्या काळात नसेलच कुठे. आणि कितव्या शतकात बांधले?
1900 शतकात.
1900, म्हणजे त्या 4 पिढी गेले म्हणतायत, ही चौथी पिढी चालू आहे. विचार करा किती जुनं घर असेल. आणि हे पण बघा एक कपाट कसं, आमचं पण असं होतं पहिलं, खूप जुनं. आणि हे बघा किती जुनं डेकोरेशन आहे चादरीचं, आमचं पण पहिलं असं होतं. आणि पताके बिताके बघा, हे बघा एकदम जुनं ओल्ड भारी बघा, वाशे बिशे बघा. आरत घेऊन संपते, पाऊस पडतोय बाहेर. तर मस्त एक बेसनचा लाडू आणि सगळी मंडळी बसले, लाईट पण नाही अजून आली. तर आपण डायरेक्ट घरी जाऊन भेटूया, लाडू खाऊया. चलो तर मित्रांनो आता चाललो दुसऱ्या घरी, त्या घरातून झालं. खरंच तुम्ही बोलताना कोकणात काय नसतं, तर ते घर 100 वर्ष पूर्ण झालेलं घर होतं. आणि चौथी पिढी होती त्यांची. मध्ये तुम्ही मला कमेंट करून सांगा की किती वर्ष जुनं घर असेल ते, सर्वांनी सांगा कमेंट करून. ते आमच्या अंसुरच घर होतं आणि आमचं पण जुनं घर सेम तसंच होतं. पूर्ण मला ना माझी पूर्ण जुनी आठवणी ताजी झाली त्या घरात जाऊन. आणि ना लाडू दिलेला बेसनचा, एक नंबर होता, एक नंबर लाडू, एकदम भारी लाडू होता. आणि आता चाललोय दुसऱ्या घरी, ते घर बघूया आपण कसं आहे. आणि मजा आली. आणि काय बोलते हे बघा, यांनी कसं काय केलं नाही.
इन्व्हेन्शन बघ माझं. चलता
तर त्याला पाऊस पण पडायला लागला आणि रात्र खूप झाली आहे, 8 8:30 झाले, अजून आमच्या आरत्या पूर्ण नाही झाल्यात. चला काय बघता. तर मित्रांनो मी आता दुसऱ्या घरी आलोय बघा गणपती इथे. तर एक गोष्ट आहे, तर हे खिचाटी वापरतात ते कमेंट करून सांगा मला. हा बघा, हा बोलतो गोटी घेण्यासाठी, याचं कमेंट आलं आहे मला आताच गोटी घेण्यासाठी. तर तुम्ही नक्की सांगा कमेंट करून की खिचाटी वापरतात ते. जुन्या घरात खूप असते, आमच्या पण घरी होतं, मग तुम्ही पण सांगा. आता इकडे आलो आहे, आमची आरती कधी बोलले आम्हालाच नाही माहिती ना वळू.
बरोबर आहे.
मित्रांनो आता चाललोय आपण घरी, आपल्या इथे आरती करायला. तिकडे झाले आडीत आरती करून. तर आता चाललोय, अंधार झालाय खूप, तर जाऊया आपले इथे आरती करायला. चला तर मित्रांनो आता टेम्पो आलाय बघा, समोरून टेम्पो काढलाय. एवढी जण चालत जाण्यामध्ये खूप वेळ लागेल, म्हणून बोलो टेम्पो काढतात सगळे. आता टेम्पोने आपण डायरेक्ट घरी जाऊया आणि आरती सुरू करूया. हा बघा, हा फ्लॅश पेटवतोय. आता आला मुंबईला रात्री 11 वाजता आणि आम्ही सकाळी 7 वाजता भेटूया.
11 वाजता.
चला टेम्पो आलाय आपण आता टेम्पोतनं जाऊया, प्रवास करूया आज अंसुरे, आडीवाडी ते अंसुरे टेम्पो प्रवास.
जेसीबी बघ बसलो.
तर चला
हा.
चला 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 टेम्पो.
आपण पाठी राहू.
हा
ते पडलं मात्र सगळे.
ना उघड.
गडूचे हा.
कशा खोलतोय?
माझ्या एक हातात मोबाईल आहे. चला टेम्पो, चला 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 सगळ्यांनी मोठ्या माणसांनी चला, चला मोठ्या माणसांनी आतमध्ये चला. चला मित्रांनो टेम्पो मध्ये विजय, ए विजय, ए बाय, चला आज पण ना आला.
अरे तू आज आम्हाला चकवलं, ए चकवलंच बाई म्या.
हे बघा कसे बसले मंडळी, एकदम खतरनाक मजा येणार टेम्पो मध्ये. आपण पाठी उभे राहूया.
एका दे ना पाटणा.
चला तर मजा येणार आहे टेम्पो मध्ये बसायला.
बाबा रे माझ्या बसले जास्त झाला.
जरा कॉल किती दिवसांनी बसतोय
टेकूक दे बाबा, आई जाऊ दे ना.
लागलाय.
अरे नसो.
हा ढोलकीक पण तेवढं धरून राहील.
चला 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 चला. हे बघा कोपऱ्यात बसलो आदल.
बाबा रे हळू रे.
एक लाव.
चला चला,
एक लाव चल भेंडसूल. खंय थांबणार गाडी?
ही मजा मुंबई नाही भेटणार अशी.
सांगताच्या आई गेला. अशोकाच्या दुकानाजवळ विचार खंय घेता.
जाऊ दे डायरेक्ट घरी.
जाऊन दे भाव काय देऊ
बघा कसे बसले मस्त.
हा हा
हा एकदम. हे बघा हे बघा.
मी नाही येऊ शकत लोडिंग लोडा आज सांभाळ बाबा.
चढाव उतारान सगळे येतील पाठी बघ.
हो, ए.
हे बघ
ब्लॉगर बघ काय करता, एकदम परफेक्ट अँगल घेता.
<laughs>
अरे बसले तर खरंच जास्त मागत पडला.
बघा अंधारात दिसता म्हणजे बॅटरी आहे म्हणून दिसता ना, तर फ्लॅश बंद केले की दिसणार पण नाही.
कशावर बसलो टायरा.
<laughs> तो अरे हे बघ आहे चढाव आहे म्हणून. आवाज वगैरे आवाज काढतो कसले कसले. हर्षल
रसिले ओट दिसतात हर्षदाचे.
आदल आदल.
त्याच्याकडे दोन मोदक आहेत.
दोन मोदक मोदक आहेत. तीन चाले पकणे तिला तुका नाही त्याका बटाट.
चला डायरेक्ट घरी भेटूया आरती करताना. चालू आहे आपल्या घरी.
मृदुंगमणी नाही गेलो ना, मृदुंगमणी गेलो ना परवा.
चला आरती करताना भेटूया.
मृदुंगमणी.
आज भाकरवडी. अरे दादाचा पाय कापला वाटतं, बघूया.
ह्या दाखव, ब्लॉग बनव.
हा बघा करपा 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 वाटले.
खरोखर मेला ब्लॉग बनवतात.
तर मित्रांनो आपण आता आलोय आरतीवरनं घरी, तर जाऊया जेवायला. तर हा ब्लॉग मी ते एंड करतो आणि हा लास्ट कोकणातला ब्लॉग असणार आपला. तर खरंच खूप मजा आली आणि आपले 300 सबस्क्रायबर पण पूर्ण झाले कोकणात आल्यानंतर. तर सगळ्यांना धन्यवाद माझ्याकडून. तर असाच सपोर्ट करत राहा आणि असेच आपले सबस्क्रायबर वाढवूया आणि आपली आपली फॅमिली बनवूया एक चांगली मोठी. तर हा ब्लॉग मी एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.